मी आत्तापर्यंत 3000 कोटी दिले, त्याच्यातनं एक वर्ष काम ह्याचं गेलं वाया, करोनाचं एक वर्ष सरकार नव्हतं, नाही तर 5 वर्ष आपली असते ना. खोटं नाही सांगत करमाळाकरांनो, 5000 कोटी रुपये तुम्हाला मी दिले असते. हरकत नाही, वेळ गेली नाही. पुढं विधानसभेच्या निवडणुका आहेत, नोव्हेंबरमध्ये बहुतेक लागतील, त्यावेळेस संजय मामा शिंदे उभा राहणार आहे, त्याला निवडून द्या. तुमचे पुढचे 5 वर्षाची कामं करून द्यायची जबाबदारी आपली, आपला शब्द आहे. हा अजितदादाचा वादा आहे, दादा कधी वादा खोटा करत नाही. आज माझ्या इथं माय माऊली आल्या, महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, स्वराज्य जननी जिजाऊ महासाहेब, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आणि रमाई माता, ह्या सगळ्यांना मी अभिवादन करतो. आज येताना तुमच्याकडे पहिल्यांदा मी आई कमला भवानीच्या मंदिरामध्ये गेलो. कित्येक वर्षाची परंपरा आहे, पुरातत्व विभागाला काम दिलंय. ह्याच्या आधी अनेक आमदार गेलेत इथं निवडून, मी त्या आमदारांवर टीका करत नाही, तो ज्याचा त्याचा अधिकार आहे. नामदेवराव जगताप पण आमदार इथून निवडून गेले, तो काळ देखील आठवा, जुन्या लोकांना आठवत असेल. त्याच्यानंतर दिगंबर मामा बागल निवडून गेले, बागलताई निवडून गेल्या, त्याच्यामध्ये अनेक आमदार त्या ठिकाणी निवडून गेले. आता संजय मामा त्या ठिकाणी निवडून गेले. मित्रांनो, एक गोष्ट तुम्ही त्या ठिकाणी बघा, आत्तापर्यंत जेवढे आमदार इथनं निवडून गेले त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त कुठल्या आमदाराच्या कारकिर्दीमध्ये निधी आला तर तो हा पठ्ठ्या संजय मामाच्या कारकिर्दीत आला. हे खरं आहे, हे काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, जे खरं आहे ते खरं आहे. मी पुन्हा सांगतो, मी दुसऱ्यावर टीका करत नाही, मी वस्तुस्थिती तुम्हाला सांगतो. आज मी आई कमलादेवी कमला भवानी मंदिरामध्ये दर्शन घेतलं, त्याला काही कोटी रुपयाचा निधी त्याने मंजूर करून आणला. जुनं आपलं पूर्वजांनी बांधलेलं मंदिर त्याला रंगून रंगून पार त्या दगडाला, खरं दगडाचा ओरिजिनल दगडच चांगला दिसतो. तुम्ही बघा, सगळीकडे आम्ही त्याच पद्धतीनं काम करतो, रंगाने सगळं ते खराब होतं आणि त्याच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी आम्ही चांगल्या करायच्या ठरवल्या. शेवटी प्रत्येकाची भक्ती असते, श्रद्धा असते, प्रत्येकाची, इथं बसणाऱ्याची प्रत्येकाची असते. कोणी पांडुरंगाचं जाऊन दर्शन घेतो, कोणी तुळजापूरला त्या ठिकाणी जाऊन भवानी मातेचं दर्शन घेतो, कुणी कोल्हापूरला आई अंबाबाईचं दर्शन घेतो, जेजुरीला येऊन आमच्या खंडोबारायाचं दर्शन घेतो. अनेक ठिकाणी आपण जात असतो, दर्शन घेत असतो. ही परंपरा आहे, हा इतिहास आपला आहे आणि त्याच रस्त्याने आपल्याला पुढे जायचं आहे.